बघा, तीनशे पासष्ट मीटर लांबीची एक रेल्वे ताशी साठ किलोमीटर प्रति तास वेगाने जात असून या रेल्वेला पाठीमागून येणारी रेल्वे ताशी पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने दोनशे सत्तर सेकंदात ओलांडते, तर दुसऱ्या रेल्वेची लांबी किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? रेल्वे प्रश्न ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. हा प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र लेकरांनो लक्ष द्या. अंतर बराबर वेळ गुणिला वेग सूत्रासोबत पाचशे अठरा हा अपूर्णांक मीटर प्रति सेकंदचं प्रतिनिधित्व करणारा गुणिला स्वरूपात का घ्यायचा या संबंधीची विशेष माहिती पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आंतरवेळ वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या दोन प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये या संबंधीचं विशेष असं निरूपण केलेलं आहे. आता अंतर ह्या भागामध्ये लांबी समाविष्ट करावी लागते. हे अंतर म्हणजे काय, तर अंतर म्हणजेच लांबी. लेकरांनो लक्ष द्या, अंतर म्हणजेच लांबी. आणि घनफळाच्या उदाहरणामध्ये एखाद्या वेळेस जाडी, खोली असे शब्द येतात. ही खोली आणि जाडी म्हणजेच उंची, हे काही शब्द सूत्रामध्ये अंतर या भागामध्ये लांबी समाविष्ट करायची. कशाची? त्या दोन्हीही रेल्वेची. एका रेल्वेची लांबी दर्शवली तीनशे पासष्ट मीटर, लक्ष द्या लेकरांनो. आता दुसऱ्या रेल्वेची लांबी सुद्धा इथंच मांडावी लागते, लक्ष द्या. एखाद्या वेळेस इथं रेल्वेची लांबी काढायची सांगितली, एखाद्या वेळेस प्रश्नामध्ये संयुक्तरित्या पुलाची, एखाद्या प्रश्नात ब्रिजची, प्लॅटफॉर्मची लांबी दर्शवल्या जाते. मग त्यावेळेस रेल्वेसोबत प्रश्नात दर्शवलेली ती लांबी इथे मांडायची. ओके, प्रश्नामध्ये दुसऱ्या रेल्वेची लांबी किती लेकरांनो? उदाहरणार्थ दुसऱ्या रेल्वेची लांबी यक्स गृहीत धरू. आता या पुढं धावणाऱ्या रेल्वेला, जी रेल्वे साठ किलोमीटर प्रति तास वेगानं धावत आहे, जिची लांबी तीनशे पासष्ट मीटर आहे, या रेल्वेला पाठीमागून येणारी जी रेल्वे आहे दुसरी, जिची आपल्याला प्रश्नामध्ये लांबी विचारली, पाठीमागून येणारी ही दुसरी रेल्वे ताशी पंच्याहत्तर किलोमीटर वेगानं या पुढच्या रेल्वेला दोनशे सत्तर सेकंदात ओलांडते. मग हा ओलांडण्याचा वेळ दोनशे सत्तर इथं मांडा, गुणीला हा वेग कसा मांडायचा? हा वेग वजा स्वरूपात मांडावा लागतो. दुसरी रेल्वे जिचा ताशी वेग काय आहे लेकरांनो, जास्त आहे, अर्थात मागून धावणारी रेल्वे तिचा ताशी वेग जास्त आहे पुढे धावणाऱ्या रेल्वेपेक्षा. मागची रेल्वे अंतर कमी करत आहे. कमी करणे म्हणजे या वेगांची वजाबाकी. लक्ष द्या, तीनशे पासष्ट अधिक यक्स बराबर दोनशे सत्तर गुणीला कंसातील ही वजाबाकी आली पंधरा सोबत गुणीला पाच छेदस्थानी अठरा. लक्ष द्या, तीनशे पासष्ट मित्रांनो लक्ष द्या, तीनशे पासष्ट अधिक यक्स बराबर दोनशे सत्तर गुणीला पंधरा पाच सोबत गुणीला आहे, गुणाकार पंच्याहत्तर छेदस्थानी अठरा. मित्रांनो लक्ष द्या, आता काय करायचं लक्ष द्या. दोनशे सत्तर अठराला संक्षिप्त रूप देता येते का? देता येते. नऊ दोन्ही अठरा, नऊ तिरी सत्तावीस, उरलं शून्य तीन वर. मग आता इथं तीनशे पासष्ट अधिक यक्स बराबर तीस उरलेत, गुणीला पंच्याहत्तर उरलेत आणि छेदस्थानी दोन उरले. परत हा भाग पंधरानं जातो सर. या गणिताला थोडस इकडं वळतं करू. काय काय व्हायला लागलं लक्षात घ्या. तीनशे पासष्ट अधिक यक्स बराबर, आता हा भाग पंधरानं गेला, दोन गुणीला पंधरा म्हणजे तीस. समोर अंशामध्ये लेकरांनो पंधरा गुणीला पंच्याहत्तर उरले, तीनशे पासष्ट अधिक यक्स बराबर हा गुणाकार पंधरा पाची पंच्याहत्तर सात, पंधरा साती पाचोदर्श आणि सात एकशे बारा.
लक्षात घ्या, एकशे बारा म्हणजे हा गुणाकार अकराशे पंचवीस. यक्सला या एकटं करू, अकराशे पंचवीस कडे जाताना हे तीनशे पासष्ट वजा स्वरूपात मांडावे लागतात. आता यक्स म्हणजे काय तर ही वजाबाकी, लक्ष द्या, ही वजाबाकी करा लेकरांनो. पाचातून पाच गेलं शून्य, इथं दोन मधून सहा म्हणजे जात नाहीत, उसना घ्या. बारातून सहा गेले सहा राहिले. आता तो उसना इथं द्या, चार झाले. अकरातून चार गेले सात राहिले. सातशे साठ मीटर ही दुसऱ्या रेल्वेची लांबी असेल. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलीही अडचण असू द्या, गुगलवर गणिताचा प्रश्न जो तुम्हास अवघड वाटतो टाईप करा, सोबत गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं टाईप करायला विसरू नका. लगेच प्रश्नाचं उत्तर सापडेल. जर का नाही सापडलं तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न टाका, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.